पण एवढ्या पाण्यात जाऊ शकतो का आपण? आता आम्ही खेकडे पकडायला आलोय पुन्हा एकदा. सो आता बघूया, आता पाणी भरपूर आहे. पहिलीच खेकडा मिळालेला आहे आपल्याला. हे बघा, दाखव रे. हे बघा, पहिलाच खेकडा. आणि समीर बामणेंनी आपली कला दाखवलेली आहे.
भेटली, एक भेटली.
एक खेकडा मिळालेला आहे.
पाणी खूप मोठं आहे रे.
बॅटरी आमची आता फुल आहे. इकडे इकडे दाखव. खेकडा तुझा डोकऱ्या गेला कुठे?
तू डोक्यात गेला रे, मोठा मोठा जाड. थांब थोडा जरा माझी छत्र्यात जाऊ दे. गेलो तुम्ही छत्रीने आणलं.
छत्री कशाला पाहिजे? मी प्लास्टिकची पिशवी आणली. हे लय पाणी आहे रे. हे बघा, थांबा थांबा, थांब थांब थांब, पकडू काय? कुठे?
भेटली बॅटरी बरोबर.
हे बघा, आम्हाला आता किरवी भेटलेले.
आता काय?
हे दाखव मला, दाखव हा. इकडे कॅमेरा समोर दाखव. हे बघा, हा खेकडा बघा केवढा मोठा आहे. काय जो तू, हे बघा हा.
हा हा अशा प्रकारे आमची आमची भवानी झाली आहे.
आणि अशा प्रकारे दादाची नजर कळलेली आहे आपल्याला. कसली नजर आहे ते गावात उगाच खालून जायचं तिकडे.
वर खालून आलो असतो आपण, ऐकलं काय रम्या?
हा.
उद्या पण ह्याच टायमाला यायचा.
नाही रे, तिकडे उशिरा लागतो, पाणी आहे ना जास्त.
उशीर कसा?
सावकाश सावकाश, जोरात नको चालू.
बॅटरी कोणाला आहे?
तुला दोन्ही माझ्याकडे आहेत.
मला तलवार पकड.
तलवार असं तलवार पिशी कुठे कशा टाकलीस ती?
तलवार दे. पिशवी.
तलवार का आणलीस?
तलवार आहे.
हवी काय?
जनावर केवढी असेल नाही, तू पुढे नको जा.
मी नाही आता हे याला पकडू काय? एकदा माहिती आहे, माहिती आहे मासे पकडत होतो ते.
मासे मार. सरळ सरळ घे, मासे मार डोकरीने.
नाही मेलास.
आतमध्ये जाऊया का रे?
आतमध्ये काय जनावरची बालदी आहे.
हा.
या पोराला काय माहिती, विचारला तो कडे लावून तिकडे.
गरजेचं हे नाही रे आता काय.
अजून वर येतो रे सरका असं लावी.
कोण नाही.
चल. लय पाणी खातो. पाण्याचा दबाव तिकडे शिरली जास्त.
इथं दबाव आलेला माहितीये काय मगाशी पण. तुझ्या शूटिंगच्या वेळेलाच मी बोललो नशीब.
कुठेतरी पाऊस पडला एवढा नक्की.
नाही नाही, तो आता बारीक पडला ना.
हा.
हा म्हणतो चष्मा गेला. मी बोललो पाणी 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 थांब
मोठी मोठी
ए पकडला पकडला.
थांब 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 थांब.
भेटली.
हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ, हा हा हे बघ.
पकड पकड पकड.
मला लय चावले जोरात.
मी चावू दे रे, किरवी चावणार कसा मुंबईकरांना किरव्या माहिती नाही ना, 2 महिन्याने.
थांब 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 जरा.
अरे पण मी तिच्याला त्या आंगड्याकडून पकडलं मी तिला.
बरोबर पुढे आहे.
हे काय, हे बघा.
बॉट बॉट असा कर असा कर असा कर असा कर. हा रक्तवाहिनी चालू झाली.
हा आ आ
हा काय मेला कुठं.
आता घ्या टाकली ह्या टाकली होती.
अरे हो, पण जे पकडली मी तिला.
तुला नाही, तुझं लक्ष नव्हतं आधी, उलटी आली ना ती.
एका ठिकाणी तिघं तिघं काय करता?
अरे हिच्यावर रांडेच्या ह्या बॅटरीवर काय दिसत
अरे दिस
तुम्हाला कोण खातोय काय?
नाही. हे रांडेवर ह्या ह्याच्यावर बॅटरीवर काय दिसत नाही.
लय बेकार चावली रे, मेला. सोडत पण नाही तिला. किरवी बरी की माझा बोट.
तो सोडली.
अरे काय सोडली तुला पण, तुला पण चावली वाटत ती म्हणून सोडली ती.
अरे मला नाही, मी बघ अंगलीवर हात ठेवला होता.
अरे काय मेलास, लय जोरात चावले रे.
बापे बापे आहेत ना ते, बाई नाही.
लगेच क्रॉस जायचा.
I I बघ, I I I ए लय बेकार बेकार चावले रे.
असू दे, बेकार नाही रे, शूटिंग करताना असा होतो.
अरे ते बापे आहेत ते.
आय बापे मेलं,
बापेने आता एक किरी पिसाळलेली
खरंच पिसाळली होती. हे बघ कसं नाही रे, सुजणार आहे बहुतेक.
नाही सुजत. मी आला किरव्या खाऊन दामला दगडी खाली हात घालून तुला सुचतोय.
अरे हो, पण ही उलटी जो चावली कसली
उलटीच चावते किरवी कधी.
बेकार चावली मी ना.
थांब, तुला जोरात होता होता ह्या धुवा आलाय.
मी दाखवलं होता बॅटरी.
हे बघा, आम्ही आता एवढ्या वाहत्या पाण्यातून आम्ही खेकडे पकडायला आलेलो आहोत.
आता ना थांब,
पण याचा अर्थ कुठेतरी पाऊस पडतोय, हा जोराचा
मरणाचा पाऊस पडतो
मरणाचा पाऊस पडतोय. आणि आम्ही इकडे बघा पाण्याचा प्रवाह बघा. आलेलं ना की आम्ही सरसकडून खाली धरणात. अरे तुझी छत्री बंद कर रे.
खाली मोठा
आपण बॅक वॉटरला जाणार धरणाची.
बॅक वॉटर नाही तर काय, बॅक वॉटर नाही घेऊन क्वार्टर. हा बघ, हा हा गेला बाजूला. तर बरोबर अरे
तो धावतोय.
हे पुढं नाही जायचं तुमचं.
ते नाही.
तो तिकडे पाणी घेतच नाही वाटतं, एक वन घे वाटतं.
तिकडनं तिकडनं बांधाकडं पाणी मोठं आलं की काय करू, तिकडं नको जाऊ.
अरे हो, पण तू तिकडे घे, तू बांध नाही, तू का बांध सोडतोयस?
मी घेतो
चल लल्ला, ह्या बॅटरीमध्ये काय दिसत नाही. ए
माझ्या बॅटरी दिसत नाही हो, तुला नाही दिसत आहे.
अरे मला दिसत नाही असं नाही. काय काय तू काय पूर्ण पोर्शनच कव्हर नाही होते तुझ्यान, कसा पास होशील?
मी बरोबर करतो. कसा पास होती नाही हो, तुझ्या पाठी हा बघ पडला.
हा बघ,
काय पडला चष्म्याचा
इकडे
गेला कुठे, वावला वावला खाली गेला,
तो तो तो
हा चष्मा काय आहे?
नाही, तो गेला. मिळाला काय?
दे नाही दे, खाली गेला. मोठे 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 बा
पाणी गेला बेंच त्याच्यात.
चष्मा गेला रे माझा, नंबरचा चष्मा गेला.
नाही, इथे इथे गेला कुठेतरी. हे बघा,
खेकडे पकडायला ना माझ्या ते तुला ना या हातेपणात नाही समजणार, त्याची नजर चांगली आहे ना तोच करू शकतो.
हॅड आधी तुझा चष्मा घरात आहे, तुला काय दिसतोय?
मी चष्मा आणला,
दिसतोय काय?
चष्म्यात मला एवढ्या खालचा दिसणारच नाही. तो चष्मा लांबचा की जवळचा आहे, असा मधला नाही आहे,
असं पण आहे काय? हा बघा, दादाचा चष्मा मधला आहे, त्यामुळे नाही आहे, त्यामुळे तो दोघांच्या मधली सांगड घालतोय तो.
मधला नाही आहे.
आणि एक आमचा पट्टीचा माणूस आहे, तो मस्त एवढ्याशा फोकसमध्ये काय शोधतोय देवाला माहिती आहे, पण ते भेटले, त्यालाच किरव्या भेटले.
त्याला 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 त्यालाच भेटलं त्यांची,
आता आम्ही त्याच्या पायाजवळ आलेला आहे.
त्याच्या पायाशी शरण आलेला आहे.
आता तो शरण करतोय की काय करतोय आम्हाला नाही तर धरायला लागतील त्याचे चरण.
बंद बंद कर.
नाही भेटलं तर आमचं होईल मरण. हा? खाली खाली आमच्या एक दोन कोसावर एक धरण.
तिच्यात कोण तरल काय सांगता येत नाही.
आणि आणि पिक्चरचं नाव होतं अर्जुन करण.
मरणात गेल्यावर आम्हाला येईल मरण.
मरण नाही बघ, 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 बघ,
होय होय दिसली बरं.
बघ. गेली. अरे ही बघ, ही बघ, मी याला
अरे नाही किरवी जात कुठे, पण यालाच बोमा
काय नाही जात, मी याला झाली तुझी.
ए छत्री दे इकडे,
यालाच बोमाच केला.
छत्री छत्री नाही मला भूत आलाय.
किरवीला माहिती आहे कोण आलाय तो.
कोण आलाय?
किरवी आधी तपासते.
तुझी काय बॅटरी चार्ज झाली नाही वाटतं.
अरे कुठं काढली मी गेल्या ओळख.
याच्यात एक भेटला होता ना आपल्याला असा.
डॉक्टर डॉक्टर
कुठं आहे? पक्का हड हा जो पाड्या भेटायचं मग. हे बघा, इकडे आम्ही आता खेकडे पकडायला आलोय परत पुन्हा एकदा. आणि मासे वगैरे भरपूर दिसत आहेत, परंतु त्याचा काय आम्हाला काय उपयोग नाही आहे. हे बघा, हे थांबा रे, सावकाश रे.
तुला तर खेकडा नाही भेटणार.
नाही, खेकडे मला दिसणार, तर टेन्शन नको घेऊ.
पक्का.
सांगा मला काय काय
पण ते बाहेर आले पाहिजेत.
पाऊस जायला पाहिजे. हे पावसात ना भिजले टिपके पडतात ना.
हे बघा, आता आमच्या सम्याला एक खेकडा भेटलाय. बापरे.
बडावाला आहे, साधा साधा साधारण बडा आहे.
सोड सोड.
हे पिशवी बॅटरी बघ.
साधारण ये बडा खेकडा आहे, ये देखो. हे त्याच्यात होती एक खेकडी.
ती कुठे जात नाही ती.
कशी नाही जाणार. हे बघा, मादी आहे. पकडला नाही मादीन.
पाऊस जायला पाहिजे रे.
दादूस
थांब जरा 2 मिनिट थांब.
इकडे भिजू नको.
थांब 2 मिनिट पाठी.
तू माझ्याबरोबर आहे.
मी थांबलो.
हा हो, कॅमेरा नाही, पाऊस पडला रे.
स्थिर पाण्यात मी बघतो, तू टेन्शन नको घेऊ.
आ रगडायला जातो पुढे.
हा केवढा बोलू तू तुझ्या माझ्या सर्व आता तुम्ही कसं चालतोय कसं पुढं.
असं पाणी स्थिर पाहिजे तर दिसतं ना.
आता स्थिरच पाणी आहे.
आई दादूस,
तुला बोल ना 250 रुपये धुवा लागतो.
कुछ खाया नहीं पिया नहीं, ग्लास थोडा 12 ना 1500 रुपये दीड.
अरे
हिशोब कोण लगेच मोकळा काय? 1500चा चष्मा.
अरे
अहो बोला एक किरवी किती, 3 किरव्या भेटल्या होत्या तेव्हापर्यंत. एक किरवी 1000 रुपयाला म्हणली आम्हाला. हे आता बोलू नका, उद्या नंतर आपण ना ते कॅल्क्युलेशन बोलूया त्याला.
किती 100 घे स्पॉट असतो ना आता चांगला.
हा असं लाईट असते ना तर तू इथे दिसेल.
हा चल इकडे. हे एक वर किरवी नाही.
बघून तर येऊ.
अरे तुला माहिती का मला माहिती?
आणि भेटली ते एखादी
अरे नाही रे जरा बांधायला बघ. थांब तिकडे खजूर पाणी आहे. हा तू आता हो आता दाखवतो कोपऱ्यात बघ.
नाही
कोपऱ्या घेऊया आपण पहिला. त्याच्या आईला फसल्या का तू.
व्हायला आलं ना.
असं हा बघ इथे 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 आहे ना कचरा आहे ना.
हो कचरा आहे.
इथे इथे
भेटली.
दादा दादा पिशवी पकड.
ए ए ए पकड, हा पकड आधी.
हा
हा हे मी दाबले त्याला, दाबले, मला उचलता येत नाही का याच्याने.
थांब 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 मला हात बघू दे.
हा हा धर.
हा सोड चल सोड
हा हा दाखव मला पण.
दाखवतो सोड. कुठून आहे ते मला बघू दे. हा सोड चल सोड.
हा
चावल कुठून कुठून चावल.
हे बघा, हे बघा खेकडे कसले ते.
थांब मला खजूर पाणी केलास ना तुला बोलू ना.
काय काय खदळ बोलणार तू, तू दुसरे पकड,
पर्याय काय होता?
ती तेवढीच पकडली मी. त्या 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 कोपऱ्यात चल खजूर त्या कोपऱ्याला आता
दुसरे. हा हे जो भारी आले होते रे.
त्या कोपऱ्यात चल. बाहेर बाहेर पड बाहेर पड बाहेर पड.
हा पडला.
ह्या ह्या कोपऱ्याला बघूया.
हे आपण नातून झालं ना की यायचं.
हा
हे आहे असंच ठेवा,
हा येऊया येऊया.
हा
असंच ठेव. थांब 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 थांब. ह्या कोपऱ्यात
मी नाही येत आहे.
आणि आज बरंच फिरणार आहे, खाली गोविंदाकडे जायचंच नाही, वरच यायचं.
इकडे इकडे
हां इकडे पावडे इकडे ये तू. खाली तर खत चिखला लय माझ्या पाठीकडे ये ना.
आलो ना.
हां तर मध्ये मधला गॅप सोडून देस आधी, मुद्दाम सोडलाय मी तो. इथं इकडे बाई घाण आहे इकडं.
ते बाई आहे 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 वाटत नाही नाही
काय थांब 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 थांब, काय घाणीला बघ.
लय लांब आहे रे.
थांब, बॅक स्पॉट नाही स्पॉट ना. पाणी हलवू नको. थांब. काय हे कामागचं हे आहे ना.
हे तर दुसरे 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 हे तर पकड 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 पकड.
दुसरे थांब थांब थांब.
अरे पकड त्या आईला.
टाक टाक टाक. तुला दिसते का नाही पावटी?
हे बघ, हे बघ, हे बघ.
हे बघा आता दुसरे पण खेकडा भेटलेले आपल्याला एकाच ठिकाणी. आता
किरवी बघ आता.
गेले.
नाही चाल काय किरवी बघ, दाखव बघ बघ कशी किरवी आता टाकली मी.
हे काय दोन वेळा अटकली
थांब थांब थांब. आता ह्या घाणचा काय बोलू, घाणीला बघ आता. हा राहिला एवढाच स्पॉट. थांब थांब थांब
नाही.
थांब थांब
तुम्ही इकडे माझ्या पायाकडे दाखव. नाही
थांब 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 दादा.
दादा पुढे जाऊ नकोस. हां हां येस.
हे बघ पावटे, हे बघ पावटे. थांब तुला बोलू.
ए बघा ए गेली त्या आईला. त्या पुढे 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 गेली तिकडं.
गेली माझ्या पायातून गेली. थांब, पाठी गेली.
तिकडे दाखव.
जाऊ चल जाऊ दे. आता तेवढी बॅटरी पॉवरफुल असती तर पकडली असती मी तुला. जाऊ दे, माझ्या पायात नाही गेली बघ तिथे, म्हणून मी असा पाय ठेवला होता, पायावर चढून गेली. थांब हां थांब.
पाठीमागे गेली काय? तिकडं कॉर्नरला बघ.
दोन इकडं किरवी इकडं काटला नाही थांबत. ती जाडी किरवी वर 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 ढेंगा करून काढणार आहे किरवी ती.
असं पण असतं का?
तुला माहिती नाही याला काटाची किरवी कुठे जायचं नाही, चपता येते. दिसली काय? ये पावटे आहे किरवी दिसली काय तुला?
की रे कुठं आहे कुठं आहे? नाही मेलास. काय पण बोलतोय त्या आईला.
अरे पावटे बिटे बोललो का, मॅनेजर आहे माझा भाव.
काय नाही बोल, मस्त वाटतं.
आम्ही काय हे नाही म्हणजे असा कुठं कुडका चार चौकात बोलत नाही मी.
ते त्यांचं ही बघ किरवीत आहे ना.
नाही
चार चौकात बोल, असं काय नाही यायला काय त्याच्यात काय आहे?
नाही
जे होतं ते होतं, काय लाज काय त्याच्यात. आपली मजा होती बाबा तेव्हा. ते तो जीवन साला यायचा नाही परत. ह्याला घे बांधायला घे, मी याला जो या घंटा बांधायला घेतोस, मी चालतो इकडून.
घेतोय बांधायलाच घेतोय जरा थांब. अरे मला दिसतोय.
नाही हे बाय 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 इकडे.
अरे नाही बाबा मला दिसतोय चांगला तुझ्यापेक्षा.
नाही मी याला जो
किरवी लगेच मला दिसतोय तुझ्या नावाचं पकडच काय
आई जो पकडले. अरे तुझी ताकद बघ काय ती.
ताकद म्हणजे उलटी करतील लागलं लगेच. जाम पकड उलटी करताना.
हे बघा. हा.
तुझी मस्त तुझी बॅटरी आहे ना पडणार आहे, म्हणून उगाच घेतलं मी.
गबस सम्या, बॅटरी पाडू नकोस.
जड आहे. दुसऱ्या तरी दिसायला पाहिजे लगेच.
होय ते पण आहे. मासा बघ.
पहिला आपण माहिती ना जाली, ह्या जाली काढायचो तो ह्याच्या चाप्याची आहे खाली का पांढऱ्या जाली आणि डोकरून काढायचो हात घालून.
होय होय. एक्सपिरियन्स पाहिजे तर, म्हणजे बोलता एक्सपिरियन्स नाही तो कंटिन्यू तुझा सराव पाहिजे.
आपण यायचो त्या जाली उठून किरवी आणि डोकरू जाड जाड भेटायचं.
होय.
मजा गेली. आता नंतर आमच्या मी कमीत कमी सांगतो ना, मी 2-3 महिन्याला असतो तुमच्या पाणी असू दे, किरवी चांगली भेटेल.
पाणी लय रे.
पण काय झालं, बॅटरीची पावर नाही पुरत आहे.
बॅटरी तळालाच नाही पुरत आहे, म्हणजे पोचत आहे. बघ बघ.
हे बघ, हे बघ, हे बघ. मग बॅटरीची पावर आहे. आता आता पकड ना बॉटे. बॅटरीची पावर नाही.
ए थांब, असं ह्याच्यावर हे कर. ए बघा, एक हा खेकडा बघा.
अरे मेला घे बाहेर, आतल्या बाहेर पडतील.
अरे थांब, जो धरला ना तिने. थांब.
म्हणजे तुझी बॅटरी जड आहे, ते तोंडात कोण पकडू शकत नाही.
हा हे बघा.
थांब थांब थांब, गेला पुढं.
हा सॉरी.
हा.
हे बघ, ह्याच्यात आहे.
काय रे?
ह्याच्यात
नाही.
ए अरे
तुला दिसतो. किती ते आहेत बघ.
बघतोय मी.
काय बॅटरी यांची हा बाबा केवढा मासा आहे बघ. दिसला तुला बावट्या?
हो रे, हा आता दिसला.
तुला खोटा सांगतो काय मी?
नाही नाही, दिसला दिसला.
मस्त त्याला दिसत नाही, मुद्दा मस्करी करतोय.
काय यात काय दिसत नाही आहे तरी पण तुम्ही फक्त ऑडिओ ऐका आमच्या.
पाच. <laughs>
ह्या काय दिसत नाही. हे दोघे धुरंधर आहेत, त्यांनी बॅटरी चार्जिंगलाच नाही लावल्या आणि घेऊन आलेत.
अरे घरात गेल्यावर कट करता.
होय,
पाणी तेवढा घेता.
वातोळीवरून घेऊन आले. पाण्याचा प्रवाह तुम्ही बघू शकता.
झाला आता पाणी कमी आला आता
बघू नाही शकत कारण काय जो सगळा काळोख काळोख दिसतोय.
त्याला बॅटऱ्या मोठे आहेत.
आणि मला मस्तच अशी ही चावले, कसली चावले रे दादा, बारके किरवे लय बेकार.
बघ हा बघ, हा बघ, हा बघ, हा बघ, हा बघ माझ्या बॅटरी बघ.
अरे मारलाच खरा, पण जाणार कुठे तू?
कसा नाही मार.
अरे दिसत नाही मला, खरंच नाही दिसत आहे. तू बोलतोयस खरा.
हा बघ, हा बघ, हा.
गावली बऱ्याच गावल्या.
हे बघा, बऱ्यापैकी खेकडे मिळाले आहेत. एक कट आहेत म्हणजे 10-15 मिनिटात आहे बघा थोडे खेकडे मिळाले.
एक 10 मिनिटात आपण एवढ्या पकडल्यात.
आता बघूया. Thank you, धन्यवाद, सत श्री अकाल. <laughs>